रोज रोज तेच तेच खाऊन खूप कंटाळा आला. म्हटलं चला आज काहीतरी वेगळा पदार्थ बनवूया, काही वेगळं काही बनवूया, कारण पोळी भाजी खाऊन खूप कंटाळा आला आहे. त्याच्यामुळे आज गावरान पद्धतीने झणझणीत असा हिरव्या मिरच्याचा ठेचा, सोबत कांद्याच्या पातीची भाजी आणि त्यासोबत भाकरी असा मी बेत ठरवला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, Sarika's किचन अँड ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी शेतातून हिरव्या मिरच्या, कांद्याची पात, कोथिंबीर असं घेऊन आले होते. सर्व ताजंच आहे, त्यामुळं मी आता ह्याचे मिरच्याचे देठं सोलून घेते आणि नंतर त्याला भाजून घेते. मिरच्या थोड्या जास्तीच्याच सोलून घेते, कारण मला ते नंतर ठेचा ना कांद्याच्या पातीला पण टाकायचं आहे, त्यामुळे मी थोडे जास्तच घेतलेले आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये थोडं जास्तीचं तेल टाकून त्या मिरच्यांना आपण भाजून घेऊयात. आता उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे उन्हाळी वाळवणीच्या रेसिपीज पण आपल्याला चॅनलवरती अपलोड करायच्या आहेत, त्यामुळे चॅनलशी नक्की कनेक्ट राहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही जर बाहेर कुठे सिटीला वगैरे राहत असाल ना, तेव्हा असा बेत करून बघा, हिरव्या मिरचीचा ठेचा, भाकरी वगैरे, तुम्हाला गावाकडं जेवण केल्याचा फील येईल आणि तुम्हाला तुमच्या मुलांनाही थोडंसं वेगळं काही वाटेल. कारण कसं आहे ना, मुला मुलांना शाळेमध्ये ना जंक्स फूड वगैरे काही अलाउड नसतात, कारण पोळी भाजी पोळी भाजून खाऊ खाऊन खूप कंटाळा येतो. त्यामुळे असं काही वेगळं केलं ना, संडे स्पेशल म्हणा किंवा वीकेंड स्पेशल असं केलं ना, त्यांना खूप छान वाटेल आणि तुम्हाला छान वाटेल. मिरच्या खूप जाड असल्यामुळे भाजायला थोडासा वेळ लागतो आहे. आणि आता आपल्या फायनली आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. हे बघा, आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तेल गरम असल्यामुळे त्याच तेलामध्ये एक अर्धी वाटी मी शेंगदाणे पण भाजून घेणार आहे, कारण ठेच्याला टाकण्यासाठी, कारण आपला ठेचा खूप छान लागतो. कारण कसं आहे ना, शेंगदाणे जर तसेच टाकले कच्चे तर तेवढा टेस्ट नाही लागत, त्यामुळे थोडेसे शेंगदाणे परतून घेतले ना तेलामध्ये, ठेच्याला खूप छान छान अशी चव येते. हे बघा, मी गॅस कमी केलेला आहे, कारण अगोदरच खूप कढई तापली होती, त्यामुळे बघा आता आपले शेंगदाणे पूर्ण भाजून झालेले आहेत आणि याला मी आता एका प्लेटमध्ये त्याच काढून घेते एका साईडला. हे बघा, एका प्लेटमध्ये मी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. शेंगदाणे, हिरवीगार कोथिंबीर पात अशी चिरून घेतलेली आहे आणि एक दोन गड्डे मी लसणाचे घेतलेले आहेत सोलून. आता हे मी मिक्सरमध्ये नाही काढणार, कारण ठेचांना मिक्सरमध्ये काढल्याने खूपच बारीक होऊन जाईल आणि त्याला आपल्याला हवी तशी टेस्ट नाही लागणार, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. मिरच्या टाकून घेतल्या आहे, त्याच्यात कोथिंबीर किंवा लसणाच्या पाकळ्या, आणि त्यानंतर मग कांद्याची पात, हे सगळं साहित्य टाकून नंतर हे बघा मी टाकून घेते सगळं अगोदर आणि त्यानंतर मग नंतर मी मीठ टाकणार आहे. आपल्याला जसं चवीपुरतं लागणार आहे तसं, कारण जास्तही खारट नाही ना चांगलं, कारण आपल्याला हे ठेचा नंतर पातीच्या भाजीला पण वापरायचं आहे, त्यामुळं मी अंदाजेच घालणार आहे. आणि याला नंतर असं मस्तपैकी कुटून घ्यायचं, छानपैकी असं ठेचून घ्यायचं. ठेचा असं एकदम बारीकही नाही ठेचून घ्यायचा, कारण जास्तही बारीक चांगला नाही लागत, असं मोठं मोठंच ठेचून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करत आहे, असं आबडधोबडच ठेचून घेते, कारण अशी चव खूप छान लागते. आपण जितकं बारीक करू ना तितकी त्याची चव कमी झाल्यासारखी होते. हे बघा अशा पद्धतीने मी ठेचा एक ठेचून घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेते. हे बघा एकदम छान पद्धतीने एकदम असं छान झालेला आहे ठेचा, बघताच तोंडाला पाणी सुटेल असं झालेलं आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान होईल आणि टेस्टही खूप छान लागेल. एकदम गावरान पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि आता आपल्याला पातीची भाजी करायची आहे, त्यामुळे मी त्या कढईमध्ये तेल टाकून थोडेसे जिरे तडतडून त्यामध्ये अशी पात टाकून घेते. आपल्याला बाकी काही टाकायचं नाही आहे. हे बघा मी अशी हिरवीगार अशी पात चिरून ठेवलेली होती आणि यामध्ये अजिबात पाणी, एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही. आणि मी आत्ताच ह्याच्यामध्ये काहीच टाकलं, फक्त जिरे टाकून त्याला फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पातीमध्ये कसं ना ताजी पात असल्यामुळे खूप मॉइश्चर असतं, त्यामुळे याला खूप पाणी सुटतं. त्यामुळे थोडीशी पात जर खाली गेली ना असं, नंतरच त्याच्यात हळद, चवीपुरतं मीठ, कारण ठेच्यामध्ये अगोदर ऑलरेडी टाकलेलंच आहे, थोडंसं टाकून घेते. आणि हे बघा आपण जे वाटलेला ठेचा होता ना, आता यामध्ये मी पूर्ण टाकून घेते, अर्धा टाकून घेते आणि अर्धा ठेवते, कारण जेवढी तिखट झाली ना भाजी तेवढी छान लागते. आणि वरतून मी सात आठ अशा लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेते, त्यामुळे एकदम छान दाताखाली आलं ना खूप छान चव लागते. आणि याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा मी पाणी अजिबात टाकलं नाही, किती पाणी सुटलेलं आहे बघा. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे, कारण गावाकडे आम्ही याच पद्धतीने अशाच पद्धतीने पातीची भाजी किंवा असे जे सुक्या भाज्या आहेत ते याच पद्धतीने करतो, खूप छान टेस्ट लागते. आणि पाच मिनटं आपल्याला एक वाफवून घ्यायचं आहे. हे बघा मी पाच मिनटं वाफवून घेतलेलं आहे आणि आपली भाजी खूप छान पद्धतीने अशी शिजलेली आहे.
मी अजिबात पाण्याचा वापर केला नाही तरीही देखील बघा खूप छान अशी भाजी आपल्याला शिजलेली आहे. आणि जास्त पाणी जर टाकलं ना असं खूप चिवट होऊन जाईल आणि त्याची पूर्ण चव नाहीशी होऊन जाईल, त्यामुळे मी असंच शिजवते. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग पातीची भाजी ठेचा वगैरे झाले आणि आता आपल्याला भाकरी करायची आहे. तर मी भाकरीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून असं भाकरी छानपैकी मळून घ्यायचं आहे पीठ भाकरीसाठी. हे बघा, जितकं आपण पीठ मळून छान असं तेवढी छान भाकर अशी फुलते. त्यामुळे जसं जसं पाणी लागेल ना आपल्याला तसं टाकून घ्यायचं आहे आणि असं छान असं गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, असं छान जितकं मळून तितकं अशी भाकरी फुलते. हे बघा, या पद्धतीने मी असं भाकरीचं पीठ मळून घेते, असं गोळा बनवते आणि नंतर छानपैकी भाकरी थापून घेते. एकदम हलक्या हाताने असं थापून घेणार आहे. एकदम गोल गरगटीत अशी भाकरी आपली तयार होईल. हे बघा, भाकरीसोबत पातीची भाजी ठेचा एकदम भारी टेस्ट लागते. हे बघा, माझी भाकर थापून झालेली आहे, किती गोल झालेली आहे. आणि हा भाकरीचा तवा आहे, त्यामुळे मी नेहमी याच तव्यावरती भाकरी करते सेपरेट, त्यामुळे असा काळा झालेला आहे थोडाफार. आणि वरतून भाकर टाकल्यानंतर असं पाणी लावून घ्यायचं, कारण भाकर छान वाफते आणि छान असं भाजून निघते खालून. पूर्ण साईडनं असं पाणी लावून घ्यायचं वरतून. हे बघा, भाकरीना अशी आलटून पलटून छानपैकी अशी भाजून घ्यायची, एकदम कडेकाठीने अशी भाजून घ्यायची, कुठे कच्ची नाही राहिली पाहिजे. हे बघा, किती छान अशी अशी फुलली आहे आपली भाकर. अशाच पद्धतीने केले ना असं छान फुलते आणि असं मस्तपैकी आपली भाकर तयार होते. तर कसा वाटला तुम्हाला ठेचा, पातीची भाजी आणि भाकरीचा हा छानपैकी गावरान पद्धतीचा मेनू नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीज आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. आणि तो कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या गावरान पद्धतीच्या रेसिपीज बघायला आवडतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.